बुलढाणा जिल्ह्यातील ग्राम साकेगाव येथे महिलांनी अवैध दारूबंदीच्या मागणीसाठी सुरू केलेले उपोषण प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर मागे घेण्यात आले असून कांताबाई सीताराम धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनाची दखल घेत तहसीलदार, आमदार आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप केला. बुलढाणा जिल्ह्यातील ग्राम साकेगाव येथे अवैध दारू विक्री विरोधात तीन महिलांनी उपोषण सुरू केले असता कांताबाई सीताराम धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनामुळे गावात मोठी चर्चा रंगली होती. या उपोषणस्थळी तहसीलदार काकडे, विद्यमान आमदार श्वेताताई महाले पाटील, रायपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश सोळंके, राज्य उत्पादन शुल्क अधिकारी वाघ साहेब, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उपोषणकर्त्यांनी गावातील अवैध दारू विक्रीमुळे होणाऱ्या सामाजिक दुष्परिणामांवर प्रकाश टाकला. अखेर प्रशासनाने राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस विभागाच्या माध्यमातून गावात अवैध दारूबंदीची लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आले. या निर्णयामुळे गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून आता प्रशासनाच्या पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. News Xpress साठी रायपूरवरून संवाददाताची रिपोर्ट.